सोलापुरातील अशोक चौक परिसरातील सेव्हन हिल्स कलेक्शनच्या नवीन शोरूमचा शुभारंभ सोहळा ग्राहकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध सेव्हन हिल्स कलेक्शन्स या कपड्यांच्या शोरूमचा भव्य शुभारंभ गुढीपाडव्याच्या मंगलदिनी मोठ्या उत्साहात पार पडला. हा शुभारंभ रविवारी 30 मार्च रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आला. श्री मार्कंडेय महामुनींच्या कृपेनं सुरू झालेल्या या फर्मच्या उद्घाटनानिमित्त श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला व्यंकटेश रमाकांत विडप, लक्ष्मी नरसय्या रमाकांत विडप, श्यामसुंदर व्यंकटेश विडप, सचिन व्यंकटेश विडप आणि साईकृष्णा लक्ष्मी नरसय्या विडप यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्याला विविध सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक तसंच व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर आणि सेवन हिल्सचे ग्राहक उपस्थित होते. त्यांनी सेवन हिल्स कलेक्शनचे संचालक श्यामसुंदर विडप आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनलचे उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, कपिल कुचन, महेश उंडाळे यांनीसुद्धा नूतन शोरूमचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. नवीन शोरूममध्ये सुटिंग, शर्टिंग होलसेल आणि रिटेल विक्रीसाठी उपलब्ध असून ग्राहकांना विविध आकर्षक ऑफर्सही देण्यात आल्या आहेत. ग्राहकांचा मिळालेला उत्तम प्रतिसाद पाहता सेव्हन हिल्स कलेक्शन येत्या काळात आणखी नवीन संकल्पनांसह ग्राहकांची सेवा करण्यास तत्पर राहणार आहे.
आपलं सेव्हन हिल्स मेन्सवेअर म्हणून फर्म होतं पहिला, त्यात दोन फ्लोअरचं सुटिंग शर्टिंग होतं. आता नवीन शोरूममध्ये पूर्ण सहा का सहा फ्लोअर सुटिंग शर्टिंग आहे आणि प्रत्येक फ्लोअर वाईज वेगळ्या वेगळ्या रेंज आहेत. फर्स्ट फ्लोअरला पूर्ण व्हाईट सेक्शन केलेलं आहे, सेकंड फ्लोअरला लेननचं सेक्शन केलेलं आहे कलरमध्ये आणि थर्ड फ्लोअरला पूर्ण गिझा हाऊस आणि गिझा फॅब्रिक जे कॉटनचे आहेत ते सगळं केलेले आहेत आणि फोर्थ फ्लोअरला पूर्ण सुटिंगचं केलेलं आहे आणि फिफ्थ फ्लोअरला पण कलेक्शनच केलेलं आहे, फक्त मेजरमेंट घेतलं जाईल फिफ्थ फ्लोअरला. निमित्त आम्ही आज म्हणजे 30 मार्च आणि 31 मार्च रोजी 15% डिस्काउंट ठेवलेला आहे.